आयुष्याला नव्याने सामोरे जाण्याची प्रेरणा देणारा ‘आता थांबायचं नाय’ हा चित्रपट 1 मेला येणार प्रेक्षकांच्या भेटीला. चित्रपटाचे प्रमोशन मोठ्या उत्साहात संपन्न झाले.
आणि आम्ही जेव्हा स्क्रिप्ट लिहायला सुरुवात केली, शाळेविषयीच होती आणि ही पाडगावकरांची कविता आपण लहानपणापासून सगळे वर्षानुवर्ष, म्हणजे खूपच वर्ष झालं आपल्याला सगळ्यांना तोंडपाठ आहे की सांग सांग भोलानाथ म्हणलं की सगळी लहान मुलं अलर्ट होतात, सगळे मोठी माणसं पण तेवढ्याच पटकन ताकदीने अलर्ट होतात की कुठं वाजतंय, कुठं वाजतंय, हे आपलं आपलं माहितीचं गाणं आहे, माहितीचं गाणं आहे. सो फिल्ममध्ये एक सिच्युएशन आहे जिथे आम्हाला सुरुवातीपासून स्क्रिप्ट लेवलला असं होतं की इथे भोलानाथ शिवाय दुसरं काहीच असू शकत नाही, कारण की ती जी भावना आहे की मला सुट्टी पाहिजे, मला सुट्टी पाहिजे, ही जी भावना आहे ना ती त्या गाण्यात जेवढी, म्हणजे त्या कवितेत जेवढी चांगल्या पद्धतीने येते तशीच आम्ही या गाण्यात करायचा प्रयत्न केला. आणि लिरिक्स रायटर जे आहेत आपले मनोज यादव, त्यांना एकच ब्रीफ दिलं होतं की भोलानाथ जर मोठा माणूस भोलानाथकडे गेला आणि त्याचे काय काय एक्सक्युजेस असतील की त्याला कशातनं सुट्टी हवी, त्याचे काय काय प्रश्न असतील, तर त्या ह्याने आपण एक फनी गाणं असं बनवूया की ते आत्ता पण ते भोलानाथ म्हणलं की ते आत्ताच्या पिढीला किंवा आत्ताच्याही लहान मुलांना ते रिलेट होईल आणि हे भोलानाथ हे वर्षानुवर्ष चालत राहील आणि आपल्या सगळ्यांच्या मध्ये तो भोलानाथ सतत जिवंत राहील याचा आम्ही प्रयत्न केला.
वा वा, क्या बात है.
या फिल्मचा जो सार आहे तो आहे की दुसरी संधी आपल्याला जीवनात खूप कमी मिळते आणि जेव्हा ती मिळते तेव्हा आपल्याला कळत नाही की ही संधी येते, कारण आपण ओळखू नाही शकत. आणि अशा वेळेला कोणीतरी एक व्यक्ती आपल्या जीवनात येते, ती सांगते की ही संधी आहे, ही घे. आणि जरी आपण त्याला ऐकलं नाही तर ती व्यक्ती आपल्याला कधी कधी सांगते की ही जर का संधी घेतली नाहीस तर तुझं जीवन समाप्त होईल. तशा वेळेला आपल्याला वाटतं की एक मिनिट, आपल्याला ही एक चांगली हे येते, ॲडवाईस आपल्याला मिळतोय, पण ती संधी घेऊया आणि ती आपण घेतो आणि आपण एका कामात सफल होतो. तर ती संधी येणं आणि त्याला ओळखणं आणि घेणं या फिल्मचा सार आहे. आणि ही मला याच्यात खास करून काय आवडतं की ही कुठल्याही व्यवसायाला, कुठल्याही व्यक्तीला, कुठल्याही वयात अप्लाय होते. आपल्याला कधी कधी असं वाटतं की आपण आता आपलं वय वेगळं आहे आणि आपल्याला त्या संधीची काय फायदा होणार आहे, आपण त्याचा काही आता उपभोग घेऊ शकत नाही. असं नाही आहे. ती संधी कधी येऊ शकते आणि तुम्ही ती घ्या आणि ती घेतल्यावर आता थांबायचं नाही, असं त्याचं एक हे जे मला खूपच, मला स्क्रिप्ट जेव्हा मी ऐकली पहिल्यांदा शिवराजकडून आणि तुषार हिरानंदानीकडून, तर मी इमिजिएटली अट्रॅक्ट झालो आणि म्हटलं काही करून मला या फिल्मचा भाग व्हायचं आहे, कारण ही खूप महत्त्वाची फिल्म आहे.
स्टोरीज तुम्हाला माहिती आहे सगळ्यांना. फक्त एक मी मुद्दाम शिवराजबद्दल बोलेन की खूप छान गोष्ट त्यांनी सिलेक्ट केली.
त्याचा पहिला चित्रपट असेल दिग्दर्शनाचा म्हटलं तर त्यांनी कमर्शियल विचार केला असता मोठा, पण एक छान खऱ्याखुऱ्या गोष्टीवर लक्ष घालून ती गोष्ट आपल्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न, प्रामाणिक प्रयत्न त्यांनी केला आहे. आणि आम्ही सगळे कलाकारांनी म्हणजे अगदी कधी काय होतं, तुमच्याकडे गोष्ट छान असेल ना तर ती प्रेझेंट करायला नक्कीच आवडते. पण शिवराजचं कौतुक आहे, त्यांनी प्रत्येकाला ती गोष्ट व्यवस्थित समजून सांगितल्यानंतर प्रत्येकजण त्या अनुषंगाने ह्या इन्व्हॉल्व आहे आणि पहिल्या टीजरपासूनच लोकांनी कॅच केलं आहे त्याला. त्यामुळे मला असं वाटतं की प्रामाणिक मांडलेला हा प्रयत्न आहे आणि तो सक्सेस होईल अशी
खूप छान वाटतंय आणि आम्ही गेले 10 दिवसापासून या सिनेमाच्या प्रमोशनच्या निमित्ताने जिकडे जिकडे जातोय खूप चांगल्या पद्धतीचा सकारात्मक रिस्पॉन्स मिळतो. खूप बरं वाटतंय की आपण एका चांगल्या सिनेमाचा भाग आहोत. आशू सर, भरत सर यांच्यावर इंटरव्ह्यू देतोय, खूप बऱ्याचशा गोष्टी कळतायत आणि आज शिवराज आलाय तर दिग्दर्शकाच्या बऱ्याचशा गोष्टी आम्ही तुझ्याबद्दल बोलत असतो, तुझ्या वतीने बोलत असतो, आज तू बोलशीलच. पण मनापासून आभार आहेत झी स्टुडिओज, तुषार सर यांचे, कारण की चांगल्या सिनेमाचा भाग मला करून घेतलाय. मातब्बर दिग्गज मंडळी आहेत, कलाकार मंडळी आहेत, त्यांच्यावर कुठेतरी छान काम करायला मिळाले आणि आपल्या महाराष्ट्रातल्या मातीतली खरी गोष्ट तुमच्यासमोर ते मांडतायत आणि त्यात मला कुठेतरी सामील करून घेतले. खूप बरं वाटतंय. लवकरात लवकर तुम्ही आता ट्रेलर पाहिलाय, ट्रेलरला मिळणारा रिस्पॉन्स किंवा ती खरी माणसं साकारताना मजा आली, त्यामुळे तुम्हाला नक्कीच हा सिनेमा आवडेल.
पहिला तर ते महेश आहे, आमच्या झी टीव्हीच्या हेड आहे ते, मतलब झी टीव्हीच्या प्रमोशन बघतो. ती मला सांगितलं आता 5 मिलियन झाले, काय करू? हो हो, क्या बात आहे. Thank you Mahesh. आता हे गाणं मला पाहिजे 15 मिलियन. तुम्ही प्लीज फॉरवर्ड करा, प्लीज सगळ्याला फॉरवर्ड करा. Thank you. Pune is my, I started my career, I shot in Pune. All the three things films I have made, I have shot in Pune. Luckily I have come today. But all thanks to me, ये गाना मैंने कुछ नहीं किया. ये गाना दो लोग ने, जो म्यूजिक डायरेक्टर तो आपने नाम ले लिया, पर ये गाना बहुत टफ था हमारे लिए पिक्चर में डालने के लिए. All the credit goes to Mister Bhavesh. He has fought hard and got us this song. मतलब किसी और का गाना था, फिर भी लड़के लेके आए साहेब. Thank you sir. बघू ना 1 तारीख, please. Family, full family picture आहे, मजा येणार तुम्हाला, तुम्ही रोणार, हसणार, ताली वाजवणार. मस्त पिक्चर आहे. वा वा.
टीजर असेल, ट्रेलर असेल, पहिलं गाणं जेव्हा झालं टायटल ट्रॅक, तेव्हा पण खूप सहकार्य मीडियाचं आम्हाला मिळालं, खूप चांगला फीडबॅक येतोय. आता पण आम्ही पाहिलं, हे गाणं वाजताना तुमचं जी एनर्जी होती ती आम्हाला पण लागलेली आहे. It is very important की हा चित्रपट, ही जी सत्यकथा आहे, फार म्हणजे आपल्याकडे 101 चित्रपट होतात वर्षाला, फार क्वचित अशी एक कथा येते की लगेच तुम्हाला वाटतं की नाही हे सांगायला हवं, तर ते झी स्टुडिओच्या निमित्ताने ही कथा, हे सत्य घटनेचं एक चित्रपट होणं आणि ते हे विजन रिअलाइज होणं हे आमच्या सगळ्यांचं नशीब आहे. आणि तुमच्या सहकार्याशिवाय 1 मे जो आहे तो जो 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 इम्पॅक्ट प्रेक्षकांपर्यंत पोहोचायला हवा तो तुमच्याशिवाय होणार नाही, तर तुमच्या सहकार्याची अपेक्षा आहे. तर thank you everyone for coming here. ह्यामध्ये ओरिजिनल कवी जे आहेत मंगेश पाडगावकर यांचे मनापासून आभार मानायला हवेत, कारण त्यांनी असं मला वाटतं हे गाणं 1978-75च्या आसपास लिहिलेलं आहे आणि या आमच्या प्रयत्नामुळे एक नवीन लाईफ येईल आणि आजच्या म्हणजे यंगस्टर्सना हे गाणं कळेल, हे फार महत्त्वाचं आहे.
लोकांकडून जो प्रतिसाद येतोय, आम्हाला सुद्धा जे भेटत असतात लोक, जे सांगत असतात, त्याच्यावरून असं वाटतंय की ही फिल्म नक्की लोकांमध्ये उत्सुकता तरी तयार करते, एवढं तरी मी आत्ता नक्की शाश्वती देऊ शकतो या गोष्टीची. कारण काय होतं, कधी कधी प्रमोशनल इव्हेंटमध्ये ना ऑब्जेक्टिव्हिटीचा सेन्स निघून जातो, कारण आपण त्याच आपली आपली प्रसिद्धी चालू असते, पूर्ण प्रयत्न चालू असतो. त्याच्यामुळे आम्ही शिवराज असेल किंवा सर असतील, हे अतिशय जागरूक असतात या बाबतीत आणि ते याचं भान ठेवून याचा अंदाज घेत असतात की आपण ऑब्जेक्टिव्हली बघतोय ना, आणि हे याचं भान ठेवून सुद्धा असं वाटतं की हो, फिल्म लोकांपर्यंत पोचतीये आणि ती लोकांना आवडतीये, म्हणजे जी काही झलक दिसतीये ती लोकांना आवडतीये. आता तुमचा जो रिस्पॉन्स होता या गाण्याला तो सुद्धा या गोष्टीचा मला वाटतं पुरावा आहे. हे काय कोणी मॅनेज केलेले कोणी लोक नाही, तुम्ही स्वतःहून आलेले प्रेमाने आमच्यासाठी, कौतुकासाठी आणि मराठी सिनेमासाठी आलेली तुम्ही मंडळी आहात. आणि तुम्ही हे भोलानाथ सारखं ज्याच्याशी आपले ऋणानुबंध जुळलेले आहेत मराठी माणसाचे, ते गाणं ऐकून तुमच्या अंगावर शहारा येतो आणि तुम्ही आनंदाने इथे त्या गाण्यावर नाचायला लागता. हे इटसेल्फ प्रूव्ह करतं ही गोष्ट की हा सिनेमा नक्की सुंदर झालेला असणार आहे. 1 मे या शुभ दिवसावर, अतिशय शुभ मुहूर्तावर, महाराष्ट्र दिनाच्या दिवशी, आपला अभिमान असलेल्या दिवशी आणि आपले सगळे कामगार, आपले सगळे बंधू, आपल्या सगळ्या भगिनी त्यांचा आदर करणारा असा हा दिवस, त्या दिवशी हा सिनेमा प्रदर्शित होतोय. याच्यापेक्षा सौभाग्याची गोष्ट असू शकत नाही. मला वाटतं महाराष्ट्रातल्या प्रत्येक आपण माणसाने, सहकुटुंब, शाळेतल्या मुलांनी सुद्धा हा सिनेमा आवर्जून पाहायला पाहिजे.
सगळ्याच फिल्मचं आम्ही प्रमोशन करत असतो, पण या फिल्मसाठी एक महत्वाची गोष्ट आहे की मी जेव्हा जेव्हा प्रमोशनला काही बोलायला जाते, मला वाचलेल्या, बघितलेल्या, ऐकलेल्या सगळ्या चांगल्या चांगल्या गोष्टी आठवतात. तर मला असं वाटतं की हे शुभ शकून आहे या बाबतीतलं. मला ना आत्ता विचार करताना आमचे आहा साळुंखे माझे मार्गदर्शक, त्यांनी एरिक फ्रॉमची एक गोष्ट सांगितली होती मला की प्रकाशात 7 रंग असतात पण आपल्याला एक रंग दिसतो. म्हणजे निळ्या रंगाचं फूल असेल तर त्याच्याकडे स्वतः ते 6 रंग ठेवून घेतं आणि निळा रंग आपल्याला दाखवतं. म्हणजे त्याचा अर्थ काय घेतला होता तात्यांनी की आपल्या जवळ आपण जे ठेवतो त्याने आपल्याला लोक ओळखत नाहीत, आपण लोकांना आपल्याकडचं काय देतो त्याने आपल्याला लोक ओळखतात. प्रवाहा सोबत जायला काहीच लागत नाही, प्रवाहाविरुद्ध पोहायला सहनशक्ती लागते, बळ लागतं.
प्रेरणा लागते. मला असं वाटतं ही सगळी माणसं जी आहेत ती प्रवाहाविरुद्ध पोहणारी आहेत, त्यामुळे ती यशस्वी होणारच आहेत. जे प्रवाहाविरुद्ध असतं ते अभिजात असतं, त्याला स्थलकालाचं बंधन नसतं. ते आजही तितकंच रिलेव्हंट असतं आणि अजून 25 वर्षांनीही हा सिनेमा बघताना हा आपलाच वाटणार आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, आम्ही सगळे प्रमोशन करतोय पण आम्ही म्हणतोय हा आपला सिनेमा आहे, आमचा सुद्धा नाही, आपल्या सगळ्यांचा एकत्र आपला सिनेमा.
या पुण्याचा मुलगा आहे शिवराज वायचळ आणि गेले अनेक वर्ष तुम्ही त्याला पुण्यात तो नाटकाचा ग्रुप चालवतो, अनेक इंटर कॉलेजिएट स्पर्धा तो जिंकलेला आहे आणि पुण्याचाच मुलगा आहे ओंकार. त्यांनी आणि शिवराजनी ही फिल्म लिहिली आहे. दोघांची पहिलीच फिल्म आहे. इतक्या मोठ्या कलाकारांना घेऊन त्यांनी हा सिनेमा बनवला आहे, इतक्या चांगल्या प्रोड्युसर्सबरोबर हा सिनेमा बनवला आहे. त्याच्या ट्रेलरला तुम्ही इतका चांगला रिस्पॉन्स दिला आहे, त्यातलं गाणं सगळ्यांना खूप प्रेरणा देत आहे, तर आम्हाला सगळ्यांनाच खूप आनंद आहे. आणि असं बऱ्याच वेळेला होतं की दिग्दर्शकाची फिल्म आहे, शिवराजची फिल्म आहे असं कदाचित म्हटलं जाऊ शकतं, पण या स्टेजवर उपस्थित असलेल्या कुणालाच असं वाटत नाही की ही त्याची एकट्याची फिल्म आहे. ती आमच्या सगळ्यांची फिल्म आहे जी आता आपल्या सगळ्यांची फिल्म होणार आहे. आणि मला असं वाटतं हे त्याचं कौतुक आहे की प्रत्येकाला वाटावं की ही फिल्म आपलीच आहे. आणि 1 तारखेला थिएटरमध्ये जा, तुमच्या जो व्हॉट्सॲप ग्रुप असतो ज्याच्यात आपले जुने शाळेचे मित्रमैत्रिणी असतात त्यांना सगळ्यांना घेऊन जा, कुटुंबियांबरोबर बघा, नक्की तुम्हाला मजा येईल. आणि असे काही सिनेमे असतात जे तुम्हाला जगण्याला बळ देतात. उदास वाटत असतं तेव्हा एखादा सिनेमा बघितला, म्हणजे इथे आशू सर उपस्थित आहेत, तर लगान बघितला की कशी आपल्याला प्रेरणा मिळते कुठल्याही क्षणी जेव्हा उदास वाटत असतात, तसं हा चित्रपट आपल्याला पुढचे अनेक वर्ष जगण्यासाठी बळ देत राहील अशी आम्हा सगळ्यांनाच इच्छा आहे.
नमस्कार, माझं नाव अर्पिता घोगरदरे आणि मी या फिल्मचा एक खूप छोटासा भाग आहे. पण मला असं वाटतं या फिल्ममध्ये ज्यांनी कुणी अगदी एवढंसं जरी काम केलं असेल आणि इन एनी कपॅसिटी, त्यांना खूप अभिमान वाटतो की आम्ही या प्रोजेक्टशी असोसिएटेड आहोत. कारण captain of the ship Shivraj यांनी सगळ्यांना इतकं आपुलकीने बांधून ठेवलं. म्हणजे मी या फिल्मचं कास्टिंग पण केलं आहे, त्यामुळे मी आणि शिवराज खूप आधीपासनं, जेव्हा कुणीच नव्हतं, जेव्हा आम्ही फक्त PPT बनवायचो शिवराजच्या घरी बसून की चला आता आपण अशी अशी फिल्म करतोय, हा इथे आपण काय कोणाला घेऊयात वगैरे <laughs> अशा वगैरे चर्चा आम्ही करायचो. तेव्हापासनं या फिल्मशी मी असोसिएटेड आहे आणि इतक्या मोठ्या लेजंड सोबत ही स्पेस शेअर करताना माझ्याकडे शब्द नाही आहेत, ऍक्च्युली खरंच नाही आहेत. आणि thank you Shivraj, thank you Tushar sir, thank you Bhavesh sir for allowing me to be part of this project. आणि शिवराज पुण्याचा मुलगा आहे, आम्ही एकत्र थिएटर करायचो आणि आज त्याची स्वतःची पहिली फीचर फिल्म येते, त्यामुळे खूप खूप अभिमान वाटतोय आणि खूप प्रेरणा त्यांनी दिली आहे सगळ्यांनाच.
मी प्रवीण कुमार ज्ञानोबा गोजरबाई डाळिंबकर. शिक्षण आपल्याला किती मोठं करते हे याचंच उदाहरण आहे. <clears throat> मी आता माझ्यासोबत सर आहेत, सिद्धार्थ आहेत, अशोक सर आहेत. माझ्यासाठी हीच मोठी गोष्ट आहे की मी त्यांच्यासोबत उभा आहे इथे. आणि <clears throat> इतकं भारावलेलं पण असतंय. छान आहे, गाणं पण चांगलं आहे, मजा आली. आणि सकाळपासून संध्याकाळपर्यंत दिसणारी जी माणसं आहेत ना आजूबाजूला, ती माणसं याच्यात हिरो आहेत त्या पिक्चरमधली. ते पात्र वेगवेगळी आहेत. तुम्हाला पाहताना ते दिसतील तुम्हाला की अरे हे काका आहे, हे मामा आहे, भाऊ आहे. हे भारी या सिनेमातलं. आणि आपण याचा भाग होतोय ना यांच्या सगळ्यांसोबत, ते याच्याहून भारी. म्हणजे माझे बाई, माझे घरचे आणि पाहुणे पाहतील ना, त्यांना आवडेल. Thank you.